संसदेतील माझ्या 4.5 वर्षांच्या कालावधीत विविध प्रश्न उपस्थित केले. कोट्यावधी रुपयांचा निधी Kolhapur जिल्ह्यासाठी आणला. गेल्या 40 वर्षांपासून Kolhapur वैभववाडी रेल्वे मार्गाचा प्रश्न भिजत पडला होता. मात्र आता या कामासाठी 3838 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. ज्यांना विकास काय असतो हे माहीत नाही ते आज माझ्यावर टीका करतायत. ज्यांच्या घरामध्ये 25 वर्ष सत्ता होती त्यांनी Kolhapur च्या जनतेसाठी काय केलं असा सवाल खासदार धनंजय महाडिक यांनी उपस्थित केला. वाशीनाका इथं पार पडलेल्या महिला मेळाव्यामध्ये ते बोलत होते. भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं प्रभाग क्रमांक 79, 80 आणि 81 मधील महिलांसाठी सोमवारी संध्याकाळी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रीलॉन इथं पार पडलेल्या या मेळाव्यामध्ये खासदार धनंजय महाडिक, भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक आणि युवती मंचच्या मिताली पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. 2014च्या लोकसभा निवडणुकीत खासदार धनंजय महाडिक यांच्यावर जनतेनं प्रचंड विश्वास दाखवला. तो विश्वास सार्थ ठरवत खासदार महाडिक यांनी 6000 कोटी रुपयांची विकास कामं केली आहेत. विमानसेवा, रेल्वे सेवा, BSNL tower, passport कार्यालय अशा अनेक प्रश्नांचा पाठपुरावा करून ते तडीस नेले. Kolhapur च्या विकासात योगदान देण्यात खासदार धनंजय महाडिक महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत त्यांना पुन्हा खासदार करून विकास कामं करण्याची संधी द्या असं आवाहन सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी केलं. खासदार झाल्यापासून धनंजय महाडिक यांनी विकास कामांचा सपाटा लावला आहे. मात्र काही विरोधक त्यांचा अपप्रचार करत आहेत. दिशाभूल करणाऱ्यांच्या तोंडावर खासदार धनंजय महाडिक यांच्या कार्याचा आढावा देणारं पत्रक चिकटवा असा टोला माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी लगावला. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं श्री अंबाबाई देवीसाठी 32 किलो सोन्याची पालखी करण्यात यश आलं. खासदार म्हणून मी Kolhapur च्या अनेक प्रश्नांना संसदेमध्ये वाचा फोडली. महिलांची सुरक्षा, आरोग्य, रोजगार यासाठी प्रयत्न केले. प्रदीर्घ काळ भिजत पडलेला Kolhapur वैभववाडी रेल्वे मार्ग मंजूर करून घेऊन 3838 कोटी रुपये वर्गही झाले असं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं. 25 वर्ष घरामध्ये सत्ता असलेल्या विरोधकांना विकास काय असतो हेच माहीत नाही, त्यामुळं ते वायफळ टीका करण्याचं काम करत आहेत. अशा विरोधकांना जनताच धडा शिकवेल असं खासदार महाडिक यांनी सांगितलं. या मेळाव्याप्रसंगी मिताली पाटील, प्रीती खोत यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी राजश्री शिंदे, पूनम भोसले, शारदा गायकवाड, अश्विनी सावंत, सुरेखा सावतरकर, पूनम सासणे, अनिता गडकरी, सुमन वाडकर, राजू जाधव, रिंकू देसाई, सुनील साळोखे, दिलीप शळतकर, सुहास पाटील, चंद्रकांत पोवार, विजय कांबळे यांच्यासह परिसरातील महिला उपस्थित होत्या.